बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
Giants group of Chhatrapati Sambhajinagar pride आणि भाग्यश्री फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन दुपारी तीन ते रात्री नऊ वाजेपर्यंत होणार असून संपूर्ण विवाह विधी, मंगलाष्टक, वरात आणि संस्कार यांची सुंदर सजावट आणि पारंपरिक पद्धतीने याची योजना करण्यात आली आहे. या सोहळ्यात नवविवाहित जोडप्याला गृहउपयोगी भांडी आणि फर्निचरचे संच देण्यात येणार असून त्याची किंमत सुमारे पन्नास हजार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला अध्यक्ष योगेश झंवर, सचिव विपुल पटेल, प्रोजेक्ट चेअरमन गोपाल सारडा, दीपक भारतिया, मंजू भारतिया, सपना सारडा, नंदकिशोर मालपाणी, निखिल सारडा, राजेश वैष्णव, प्रीती झंवर, अक्षय काबरा, संतोष कासलीवाल यांची उपस्थिती होती. APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
सर, आजच्या पत्रकार परिषदेला बोलवण्याचे मुख्य कारण जे होतं, आम्हाला आमच्या सामूहिक विवाहाबद्दलची माहिती द्यायची होती, जी अक्षय तृतीयेला होणार आहे. त्याबद्दल आज आम्ही सर्व पत्रकारांना बोलवलं होतं की बा जेणेकरून त्यांना आमच्या सामूहिक विवाहाच्या बद्दल माहिती मिळावी आणि सामूहिक विवाहाला त्यांनी येऊन आमची जी काही माहिती आहे ते वृत्तपत्रात व्यवस्थित छापावी, लोकांपर्यंत पोहोचावी. टोटल आम्ही बारा लोकांचा सामूहिक विवाह आयोजित केलेला आहे. या सामूहिक विवाहामध्ये आम्ही जे गरजू आत्महत्याग्रस्त शेतकरी असतात, गरजू परिवार असतात, त्या लोकांचं आम्ही लग्न लावून देत असतो. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना संसार उपयोगी सामान जे असतं ते सर्व देत असतो. मुलाकडचे आणि मुलीकडचे पन्नास पन्नास लोकांना आम्ही बोलवून त्यांना जेवण त्यांचं जेवण तिथं करत असतो. ज्या पद्धतीने आपल्या घरांमध्ये आपण लग्न लावत असतो त्याच पद्धतीने सुद्धा आम्ही त्यांचे लग्न लावून देतो. वरात काढणं, मग स्टेजवर बसून त्यांची एंट्री असते, या सर्व वस्तू ज्या एका लग्नात होतात त्या सर्व वस्तू आम्ही त्याच्यात करतो. आमचं हे तिसरं वर्ष आहे. सर, यामध्ये आमच्याकडे भाग्यश्री फाउंडेशनमधून श्री मनीषजी चिचानी आणि त्यांच्या मिसेस सौ मधुलिका चिचानी हे सम्मिलित आहेत. आमच्या आयोजन ह्याच्यात त्यांचा एक मोठा सहभाग आहे. सर, आमचा जो तीस तारीख अक्षय तृतीयेला हा सामूहिक विवाहाचा जो कार्यक्रम आहे नवाबपुरामध्ये हिरा काका प्रांगण जे आहे तिथे होणार आहे. कार्यक्रम जे संध्याकाळी सहा वाजून ते नऊ वाजेपर्यंत आहे. सर, समाजाला आम्ही असं आवाहन करू की मुख्यतः किंवा सामूहिक विवाह हा ह्याच्यासाठी घेतला जातो म्हणजे फक्त गरजू आणि अशा लोकांसाठीच पाहिजे असं नाही आहे. ह्याच्यात जो काही फार मोठा आगळगंब खर्च होतो, तो व्यर्थ खर्च करण्यापेक्षा तो जर सामूहिक विवाहामध्ये जर केला आपण, तर तो खर्च टाळता येईल आणि त्या खर्चा जो लोकांचा खर्च वाचणार आहे, त्यामध्ये काही ना काही मोठे सामाजिक कार्यक्रम होऊ शकतात. मी आर्किटेक्ट योगेश जवाहर, जायंट्स ग्रुप ऑफ chatrapati sambhajinagar pride.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.